जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो, सणासाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय
महाराष्ट्रातील अनेक तरुण दहीहंडी पथकांना जर साहसी खेळाचा दर्जा D J D J D J
D J stop, D J
रोवूनी.
D J
stop, D J stop, stop D J.
साहसी खेळाचा दर्जा हा दहीहंडी पथकाला जर देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते एकमेव आपल्या Eknath Shinde साहेबांनी केलेलं आहे. आणि आज शिंदे साहेबांच्या आशीर्वादानेच आम्ही या ठिकाणी ज्या महाराष्ट्रातल्या साहेब लाडक्या बहिणी आहेत त्यांना जितके थर लावणार आहेत त्यांना आपण डबल अमाऊंट त्या ठिकाणी रोख पारितोषिक म्हणून देणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोल बजरंग बली, बोल बजरंग, हर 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 हर, भारत माता की, भारत माता की. तुम्ही थकले नाही? अरे एवढा पाऊस पडतोय, रेकॉर्ड ब्रेक पाऊस, पण गोविंदा हटला नाही, गोविंदा थकला नाही.
Eknath Shinde साहेबांचा, Eknath Shinde साहेबांचा, Eknath Shinde साहेबांचा.
सगळ्यांना गोविंदा पथकाला शुभेच्छा देतो. माझ्या लाडक्या बहिणी पण गोविंदामध्ये आल्यात, माझे लाडके भाऊही आहेत, इकडे लाडक्या बहिणी पण आहेत. या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजचा हा गोविंदा, खरं म्हणजे एवढा पाऊस होऊन देखील उत्साह जल्लोष कायम आहे. आणि म्हणून मागच्या दहीहंडीत मी सांगितलं होतं की दहीहंडी आपलं गो आपली मागच्या वेळची हंडी महायुती फोडणार, बरोबर आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणींनी लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि उडवली सगळ्या विरोधकांची दांडी.
साहेब
मराठी आपला काय
आपल्या मराठमोळा संजू राठोड.
आणि प्रकाश सुर्वे, आमदार प्रकाश सुर्वे हा या विभागाचा लोकप्रिय आमदार आहे आणि विकासाची कामं करत असताना या ठिकाणी सण उत्सव परंपरा पण पुढे नेतोय ना. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर गोविंदा चालू होता का? गणपती चालू होता? दसरा, दिवाळी, नवरात्रोत्सव. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर गोविंदाची परवानगी देऊन टाकली.
गणपती उत्सव जोरात झाला, नवरात्री जोरात झाली, दिवाळी जोरात झाली. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये आपली संस्कृती आणि परंपरा तुम्ही लोक वाढवताय. एवढ्या पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी आज एवढा जल्लोष दाखवताय, उत्साह दाखवताय, याच्यापेक्षा काय? आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि मराठी आपला संजू राठोड, संजू राठोड याचं देखील अभिनंदन करतो, त्याला देखील मनापासून शुभेच्छा देतो. प्रकाश आणि आपला राज या दोघांनाही शुभेच्छा देतो. प्रकाश आहे तर तू बोलतो उशीर झाला, प्रकाश आहे तो अंधेरा गायब हो जाता है. आणि म्हणून
सन्माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांचा.
प्रकाशमध्ये विश्वास आहे. आणि म्हणून प्रकाश दादा, प्रकाश दादा आगे बढ़ो ना, मी बोलू. प्रकाश सुर्वे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की. आणि जे यांच्या मतदारसंघातले सगळे प्रश्न जे आहेत हे सोडवण्यासाठी Eknath Shinde या ठिकाणी प्रकाशच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. खूप खूप धन्यवाद. विकासाचा विकासाचा ध्यास, विकासाचा ध्यास, त्याचं नाव प्रकाश.
क्या बात है साहेब. साहेब मी विनंती करेन साहेब, आपल्या इथे आपल्या मतदारसंघामध्ये साहेब एका अकरा वर्षीय दहीकला बाळगोपाळाचा त्या ठिकाणी सराव करत असताना मृत्यू झाला आणि दुर्दैवी मृत्यू झाला साहेब. आणि आज ते कुटुंब आपल्याकडे या ठिकाणी आलेलं आहे. आपण त्या मुलाला परत घेऊन येऊ शकत नाही, परंतु सन्माननीय संवेदनशील महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांच्या वतीने त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपयाचं मदत ही आपण जाहीर केलेली आहे. सत्कारसाठी शॉल आणि श्रीफळ घेऊन यायचंय. शॉल आणि श्रीफळ. साहेब, आपण संजूने आज त्याच्या गाण्याने संपूर्ण जगात सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे. आम्हा सर्वांची इच्छा आपण साहेब त्याचा सत्कार करूया. मी विनंती करतो शीलाताईंना आपण शाल आणि श्रीफळ.
साहेब, जगप्रसिद्ध मराठी पॉप सिंगर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शिंदे साहेबांसाठी आणि संजू राठोडसाठी. आम्हा सर्वांचे दैवत माझे साहेब. साहेब किती लेट झालं तरी आम्हाला पूर्ण खात्री होती साहेब इथे येणारच, ते आमच्या दहीहंडी चुकवणार नाही. मी सन्माननीय उपमुख्यमंत्री.